दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिरपूर शहरातील प्रमुख शासकीय कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती, कृषी विभाग, गट शिक्षणाधिकारी कार्यालय, नागरी रुग्णालय, भूमी अभिलेख कार्यालय अशा इतर प्रमुख कार्यालयांमध्ये कामासाठी येणाऱ्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोयच नसल्याने त्यांची पाण्यासाठी वणवण होत असून भर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी जीव कासावीस होतोय. तर काही ठिकाणी आरोची मशीन देखील बंद अवस्थेत दिसून येत आहे. यंदाचा उन्हाळा कठीण असून मे महिन्यात उन्हाचा तडाखा चांगलाच वाढलाय. सूर्य आग ओकतोय. शिरपूर तालुक्यातील ग्रामीण भागातून नागरिक हे आपले शासकीय काम करण्यासाठी शिरपूर शहरात कार्यालयामध्ये येतात, परंतु या शासकीय कार्यालयांमध्ये पिण्याचे पाण्याची सोय नाही. यामुळे ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिक कार्यालयामध्ये गेले असता त्यांना पाणी देखील पिण्यासाठी मिळत नसल्याने शोकांतिका बघायला मिळते.
तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय व तालुका कृषी कार्यालय या ठिकाणी शिरपूर तालुक्यातील नागरिक त्यांच्या कामांसाठी, प्रशासकीय कामांसाठी कार्यालयांमध्ये नियमित येत असतात. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये तापमान असल्याने जे नागरिक संबंधित ऑफिसमध्ये जातात त्यांना कुठलीही पाण्याची व्यवस्था तहसील कार्यालय असेल, गटविकास अधिकारी यांच्या पंचायत समिती कार्यालय असेल किंवा तालुका कृषी कार्यालय असेल, अशी पाण्याची कुठलीही व्यवस्था नाही. परिणामी नागरिकांना वीस रुपयाची बाटली घेऊन पाणी विकत घेऊन हे कर विकत घेऊन प्यावं लागत असतं. तर अशी परिस्थिती असताना शासन, गतिमान शासन अशी जाहिरात शासन एकीकडे करतं, परंतु नागरिकांसाठी असलेल्या कार्यालयातच नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतं आणि त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळे अनेक नागरिकांची गैरसोय होते. तरी संबंधित तहसील कार्यालय व गटविकास अधिकारी का कार्यालय आणि तालुका कृषी अधिकारी कार् कार्यालय या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करण्यात यावी, म्हणजे जेणेकरून नागरिकांचा प्रश्न सुटेल. संबंधितांना संबंधित अधिकारी यांना ही बाब लक्षात येऊन देखील संबंधित अधिकारी कुठल्याही प्रकारे लोकांच्या पाण्यासाठी व्यवस्था करीत नसल्याने नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संतापाची लाट संबंधित कार्यालयाच्या विरोधात निर्माण झालेली आहे.
शासकीय कार्यालयात असलेल्या स्टँडवर केवळ पिण्याचे पाणी लिहिले आहे, परंतु त्या ठिकाणी कुठलीही सोय दिसून येत नाही. यामुळे नागरिकांची गैरसोय होत असून प्रमुख शासकीय कार्यालयांमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय करावी अशी मागणी ग्रामीण भागातून नागरिक तसेच सामाजिक कार्यकर्ते करीत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.